थे आम्ही आसा नागझर पासून ते नाग अणखण्यापर्यंतची दुर्दशा कशी असा ती आम्ही पळया रस्ते नागझरात नाग क्रॉस करतासनात पोट रस्त्यांची अशी दुर्दशा झालेली आहे साडीक खो असतात कटार खो पण तो बी पुरव दिसतात आणि रस्ता पण सगळं कसं झाला तो इमेजिन करू शकतात तुम्ही રસ્તો શારદા હાયર સેકન્ડ્રી સ્કૂલ ઓફ આર્ટ્સ એન્ડ કોમર્સ હજી દુર્દશા કલા ગે વિદ્યા અ ભોત હ सध्या हा आता तुलस किवाडी जो हिरा पेट्रोल हिरा फार्म जे आता थं रस्ता वता थं ही रस्त्याची परिस्थिती

सध्या जी हास सर, सर, असा थंडी सध्या हा आता सध्या खडी कचराकडे टनचे पै हंगासर अशी तक्रार असते की या रस्त्या दीस रात अशीच असतात रात लोकांक येत असताना बरोच भंय निर्माण जाता एकदा रात्री रात्री मंदिर असतात त्या गोरवां शेतकऱ्यांनी आपली गोरवां सांभाळपो पण दीस सांगतच आसता त्याच्या फुडें ह्या रस्त्यांचे मोठो मोठी समस्या लोकांना ते गोरवां सांभाळची काय रस्ते सांभाळचे हेचेकडे कोण लक्ष दिवपी आता काय वाहन चालकांना कसे त्रास जातात गोरवांचे पळता पावसाचे उदीक ह्या रस्त्यावर भरलेले असा आणि ह्या उदकां उदकाच्या पोंदा कशे खड्डे लिपलेले आहात ते दिसता आनी आणि या खंयचोय चा वाहन चालक चा स्कूटर मोटरसायकल वालो, वालो आपली स्कूटर घेवन गेला जाईत आणि चुकून ते स्कूटर तेजी स्थिती कितें जातली हे कोणीतरी जाणून घेवचें हे पहिला असतं तुम्ही वारखण असे म्हणतात हंगर आणि तर निसर्ग पय किलो सुशोभित असा सुंदर वातावरण आणि सुंदर निसर्ग कालच्या ह्या हे हंगासर पाणी भरलेले इतके पाणी भरलेले की परिसरात शेत भरून उदक रस्त्या हे शेतीत भात सरताले स्थानिकांचं एक हंगर एक रोष असा दरवर्षी ही परिस्थिती अशीच घडता फाटल्या दिसांनी हायन व्हिडिओ केले हे कोणीतरी बैठक दिली आणि सांगलीले आम्ही सगळ्यांना सांगलं ऑथॉरिटीक सांगला पण कोणच लक्ष घेणार आता तुम्ही पैता असे हंगासर जो परिसर दिसता ह्या सगळ्या परिसरां ह्या शेतीत मातयेचे ढीक दिसतात पयात जे लोकांना विचारले त्यांना लोक सांगतात हंगासर हे सगळे मोपा ही सगळी माती वयर काढली ती सगळी माती हंगासर व्हावून येली आणि सगळे कुल्ले गेला ही माती पण कशी दिसता मातयेचे डोंगर झाले हरच्युली हासर शेतीचे डोंगर असूक हिरवळ असूक जाय असली पण हे राजकारण कसे का ते काय कळना पयत जाल्यार हा ही सगळी जाल्ली नष्ट कोणी तरी हेचेर विचार करतलो आणि ही समृद्धी सृश्टी बरी तयार जातली बरो रंग येतलो म्हणून लोक वाट पयतात आणि हे सगळे जे आता ते लोकांची इच्छा आसा हो सध्या आम्ही आता कसारमांड्यार कासारम्यार हर जो बसस्टॉप असा पण त्या बस बसस्टँडाकडे कसे खड्डे पडल्यात ते आणि उद्या तुम्हाला हायन जी शेताची माती आता दाखली ती चुकून हाय वारखंड म्हणून नाव घेतले वारखंड नसारमंड्याचा प्रकार